काय मंडळी, बिर्याणी बघून तोंडाला पाणी सुटलं ना? परफेक्ट प्रमाणात कशी बनते ही बिर्याणी, चला तर दाखवते. तर नमस्कार मंडळी, मी प्रियंका स्वागत करते अजून एक छानशा ब्लॉगमध्ये. आज ना काहीतरी स्पेशल करणार आहे. स्पेशल म्हणजे काय की हे 3 दिवस झाले बाहेर आहेत आणि त्यांना हे माहीत नाही आहे की मार्गशीर्ष महिना संपला आहे. तसं तर आम्ही म्हणजे श्रावण महिन्यापासून आम्ही नॉनव्हेजच केलं नाही आणि खाल्लंही नाही, घरातही केलं नाही. तर आज त्यांना सरप्राईज देऊया आणि त्यांना ना माहीत नाही आहे मेन म्हणजे की आज मी बनवणार आहे नॉनव्हेज बिर्याणी बनवणार आहे. ते तुम्हाला पण माझी रेसिपी शेअर करते. नक्की व्हिडिओ आवडलास तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब प्लीज करा, कमेंट करा. आणि तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. बघू कसं वाटतंय साहेबांना सरप्राईज. तसं तर बघू, ते तर ओळखतील बरं का वासाने घरात आले तर, पण बघू कसं होतंय, जसं होईल तसं तुम्हाला दाखवेल मी. ते चला मी घेऊन आली आहे नॉनव्हेज, आता बघू मटन बिर्याणी करूया. ठीक आहे, चला व्हिडिओ सुरुवात करूया. तर मंडळी, मी मटण घेऊन आले. हे 1 किलोच्या प्रमाणात मटण आहे. त्याच्यात आपण मीठ, हळद, परत लाल मिर्च पावडर, थोडासा घरातला मसाला, आपला जे ठेवणीतला मसाला असतो तो, परत ही धना पावडर आहे, धना पावडर, हे व्यवस्थित आहे ना सगळं. माझा चमचा तो छोटा आहे त्या हिशोबाने मी घेते. ठीक आहे, म्हणजे एक आपला जो पोह्याचा चमचा आहे ना, आता हा माझा छोटा आहे, पण तुम्ही पोह्याचा जर चमचा आपण घेतो ना तर त्या हिशोबाने आपल्या टेस्टनुसार टाकायचं. बऱ्यापैकी म्हणजे तरी 1 किलोला ना प्रत्येकी एक एक दोन दोन चम्मच तरी टाकायचा मसाला, 1.5 ते 2, 1.5 ते 2 चम्मच टाकायचा, कारण कोणाचा चम्मच मोठाही असतो, तर मग त्या हिशोबाने बघून टाकायचा. आणि त्याच्यानंतर हा जो मी बिर्याणी मसाला तुम्हाला दाखवला ना, हा माझा फेवरेट बिर्याणी मसाला आहे. तुम्ही हा मसाला वापरून बघा, एक नंबरच बिर्याणी होणार म्हणजे होणार. त्याच्यानंतर हा मटन मसाला. तर आपण काय काय टाकलं, मीठ, हळद, लाल मिर्च पावडर, घरातला थोडा ठेवणीतला मसाला, त्याच्यानंतर धना पावडर, बस एवढे. आणि त्याच्यानंतर अद्रक लसूण पेस्ट आणि एक लिंबू पूर्णपणे पिळून घ्यायचा, एक पूर्ण लिंबू. आणि त्याच्यानंतर एक पळी तेल हे ओतून द्यायचं. तेल का आधी ओतायचं, कारण हा जो ड्राय पावडरचा मसाला आहे ना तो पूर्णपणे त्याला लागावा त्यासाठी तेल ओतायचं. आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर हा जो खडा मसाला आहे, हा खडा मसाला पण ह्याच मॅरिनेशनमध्ये टाकून द्यायचं. हे व्यवस्थित जितकं मॅरिनेट होईल ना तितकं चांगलं. म्हणजे तुम्ही 2 तास 3 तास जर समजा संध्याकाळी कोणी येणार असेल ना, जर तुम्ही सकाळी जरी आणून ठेवलं ना, जितकं जास्त मॅरिनेशन होणार तितकं जास्त टेस्ट येणार. फक्त हे सगळं फ्रीजमध्ये ठेवायचं.
ही आहे ना मी म्हणजे <laughs> तुम्हाला सांगू का, लग्न झाल्याच्यानंतर आहे ना मला नॉनव्हेज वगैरे काय बनवायला यायचं नाही. आणि हे आर्मीत असल्यामुळं ना ह्यांना म्हणजे नॉनव्हेज वगैरे खायला खूप आवडायचं आणि मला तर काय बनवायला यायचं नाही. मग त्यातली त्यात ह्यांची फेवरेट म्हणजे बिर्याणी. हे सुट्टीवर आले की ते नेहमी म्हणायचे की आहे ना, अरे मी आहे ना इथं बिर्याणी खाल्ली होती लय भारी ती. मग माझ्या डोक्यात तेच राहायचं की अरे बिर्याणी, ठीक आहे मग मी ट्राय करू ट्राय करू म्हणून मी आहे ना तुम्हाला सांगते 8 वेळा जेव्हा ट्राय केली, ही 9व्या वेळेस माझी एकदम परफेक्ट आली. म्हणजे 8 वेळा मी ट्राय केली आधी की बघू बनते का. मी काय करायचे, थोडंसंच आणायची, एक पावशेर मटण आणायची तर किंवा चिकन आणायची आणि त्याच्या हिशोबानेच मग बनवून बघायची, असं करायचे. आणि मग मला ही जेव्हा 9व्या वेळेस जशी मला टेस्ट हवी, जसं फ्लेवर वगैरे जिथलं तिथं असं भात एकदम मोकळा सळसळीत एकदम भारी जेव्हा झाली ना, तेव्हा मग मी तेव्हापासून मग अशाच पद्धतीने बनवायला लागले. आता आपण काय केलं, 1 किलो मटणला एक अर्धा लिटरची पिशवी दहीचं टाकायचं. सुट्टं दही वापरायचं नाही, सुट्टं दही थोडं आंबट असतं, मग बिर्याणीची टेस्ट थोडीशी अशी आंबट आंबट होती, त्यामुळे सुट्टं नाही वापरायचं, हे पॅकेटचं वापरायचं. 1 किलोला अर्धा किलोची पिशवी. अशा रीतीने मग मी <laughs> बिर्याणी बनवायला शिकले. आणि म्हणजे बिर्याणीच नाही, सगळं नॉनव्हेज आहे ना फक्त ह्यांच्यासाठी म्हणून मी शिकले. <laughs> कसं असतं ना आपलं, आधी खरंच मला काही समजतच नव्हतं ना नॉनव्हेजमध्ये काय कसं कसं बनवायचं. खात होते असं काही नाही खात नव्हते, पण नव्हतं माहिती. बरं आता हे मी पुदिना आणि कोथिंबीर हे दोन्ही घेतले. आपल्याला पुदिना जास्त प्रमाणात घ्यायचं आहे कोथिंबीरीपेक्षा, पण हे घ्यायचंच घ्यायचं आहे, कारण हे सगळे गरम मसाले भरपूर आहेत ना, त्याला बॅलन्स करण्यासाठी पुदिना आणि कोथिंबीर ही हवीच. त्यानंतर हा कांदा 1 किलोच्या प्रमाणात कांदा आहे आणि टमॅटो पावशेर, कारण आपण दही पण वापरलं आहे, आपण लिंबू पण वापरलं आहे. परत जर आपण टमॅटोचं प्रमाण जास्त वापरलं ना तर आंबट होऊ शकते, त्यामुळं त्याचं फक्त पावशेरच मी टमॅटो वापरला आहे. आता हा 1 किलो कांदा आहे ना, त्यातला मी अर्धा किलोपेक्षा थोडासा कमी असा हा मी तळून घेते, ज्याला बिरिस्ता आपण म्हणतो ना तो, हा आधी मी तळून घेते आणि तो साईडला ठेवून देते. हां, असं व्यवस्थित खूप जास्त लाल करायचं नाही, खूप जास्त जर लाल केलं ना मग ते असं कडवट कडवट लागतं. थोड्या प्रमाणातच, जसं आता तुम्हाला दिसतंय ना स्क्रीनवर, तेवढ्याच प्रमाणात तळून घ्यायचा. खूप जास्त तळायला गेलं ना तर मग ते खूप कडवट कडवट लागेल. व्यवस्थित चांगलं तळून घ्यायचा कुरकुरीत होईपर्यंत.
अशा पद्धतीने तुम्ही बिर्याणी करून बघा. मी 100% सांगते, एकदम भारी आणि एकदम छानच होणार. एवढी टेस्टी होती ना प्रमाणाच्या बाहेर. तुम्ही बाहेर खाताना फक्त त्यात आहे ना ऑइल आणि एक असं वेगळंच आणि पीस पण नसतात आणि तेवढी टेस्टी पण नसते. म्हणजे आम्ही जेव्हापासून मी बिर्याणी बनवायला शिकले ना, मी, माझे पोरं, माझे मिस्टर आम्ही कुणीच बाहेरचं खात नाही. म्हणजे घरचे पण माझ्या म्हणतात की नाही बाबा तूच बनव, तुझ्याच हातची बिर्याणी खायला आवडती, तूच बनव. <laughs> असं म्हणजे मी पहिले 1 किलोच्या प्रमाणात शिकले, मग परत नंतर 2 किलोच्या, मग 3 किलोच्या, असं असं करता करता मी माझ्या पप्पांची रिटायरमेंट पार्टी होती ना, त्या टायमिंगला मी 8 किलोची बिर्याणी बनवली होती. ती पण एवढी टेस्टी झाली होती ना, खूप जास्त टेस्टी झाली होती. आणि जर तुमच्याकडे तो बिर्याणी मसाला नसेल ना, तर मी जेवढे ते खडा मसाला तुम्हाला दाखवला ना, फक्त त्याच्यात धने मिक्स करायचे आणि हळद आणि लाल मिर्च पावडर हे प्रत्येकी 3-3 चम्मच घ्यायचे आणि 1-1 तोळा म्हणजे 10-10 ग्रॅम जो खडा मसाला मी दाखवला ना तो घ्यायचा. जसं की काळी मिरी, लवंग, दालचिनी, तेजपत्ता, मोठी विलायची, छोटी विलायची, शहाजिरे, हे सगळं ना दालचिनी, हां दालचिनी सांगितलं, हे सगळं ना आपण व्यवस्थित आहे ना ड्राय रोस्ट करून घ्यायचं आणि बारीक करून घ्यायची. कारण काय झालं, गावाकडे हा मसाला कुठे भेटणार ना, आणि मी तर गेली होती गावाला. मग मी तिथे असाच सेम मसाला बनवला होता. ती पण बिर्याणी इतकी टेस्टी झाली ना, खूप टेस्टी झाली. आता आपण काय करणार आहे, जो कांदा तळलेला तेल होतं ना त्यातलंच 2 पळी तेल मी ओतून घेतलं, 2-3 पळी तेल ओतलं आणि त्याच्यानंतर उरलेला जेवढा पण कांदा आहे तो सगळा कांदा मी परत ह्याच्यात टाकला. सगळ्यात महत्त्वाचं जे काय असेल ना तर हेच, हा पॉईंट आहे ना बिलकुल स्किप करायचा नाही. व्यवस्थित कांदा छान शांततेत तळून घ्यायचा. त्याच्यानंतर टमॅटो पण एकदम व्यवस्थित मॅश. इथे जर गडबड केली ना तर सगळे टेस्ट बिघडणार. त्यामुळं व्यवस्थित आहे ना, काय बोलतात त्याला, हां, वेळ खाऊन आहे ना हा कांदा आणि टमॅटो हे छान मॅश होऊन द्यायचे. म्हणजे जितके तळून तळून हे काय बोलतात मॅश होतील ना चांगले, तेवढे ते टेस्टला जास्त छान लागणार. हे बघा एवढं बारीक झालं पाहिजे, एवढं म्हणजे मॅश झाले पाहिजे. आता आपण याच्यात आहे ना जो तळलेला कांदा आहे ना तो थोडासा टाकणार आहे. त्याच्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं सगळं, पूर्ण ना तेल सुटलं पाहिजे कांदा आणि टमॅटोचं, तेव्हाच काय बोलतात नेक्स्ट प्रोसेस आपण करायची.
आता आपण काय करणार, जे आपण मिश्रण मिक्स करून ठेवलं आहे ना, म्हणजे चिकन सॉरी मटनचं, त्याला याच्यात ओतून द्यायचं. आणि ओतून याला व्यवस्थित सगळं मॅश करून सॉरी मिक्स करून घ्यायचं. सगळं काय बोलतात, कांदा आणि टमॅटो सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बरं, ज्या टायमिंगला मी मॅरिनेशन करत होते ना मटनचं, त्याच टायमिंगला मी 1 किलो बासमती राईस, मी दावतचा वापरते, ग्रीनवाला. तुम्ही दुसरं तुम्हाला कोणता घ्यायचा असेल तर घेऊ शकता, पण मला दावतचाच आवडतो म्हणून मी दावतचा घेतला. 1 किलो बरोबर तांदूळ घ्यायचा. आता तसं बघायला गेलं तर हे आमच्या जास्त होणार आहे आमच्यासाठी, पण ठीक आहे, काही नाही, आज आणि उद्या आपण खाऊ शकतो. पण म्हणलं मला दाखवायचं होतं ना तुम्हाला, म्हणून मग मी 1 किलोच्या प्रमाणात असं दाखवत होते. तसं तर आता ही 2 किलोची बिर्याणी झाली, 1 किलो तांदूळ 1 किलो मटण. तर ही आहे ना नाही नाही म्हणलं तर वन टायमिंगला 6 ते 7 माणसं आरामात खाऊ शकतात, आरामात खाऊ शकतात एवढी ही बिर्याणी होते. आता आपण काय करायचं, ह्याच मटणमध्ये ना 2 चम्मच तूप टाकायचं. आत्ताच टाकलं ना तर मटणाला पण त्या तुपाचा स्वाद लागतो, त्याच्यामुळे आत्ताच टाकायचं. हां, आणि मी काय म्हणत होते, तांदूळ व्यवस्थित भिजून द्यायचा. तांदूळ आणि मटण हे दोन्हीही मॅरिनेशनला एकसाथच, म्हणजे धुवून तांदूळ साईडला ठेवायचा आणि मटण मॅरिनेशन करायला ठेवायचं. जितका तांदूळ जास्त वेळ भिजेल तितका लवकर तो शिजून जाणार. त्यामुळं तांदूळ हा टायमिंगला म्हणजे त्याच टायमिंगला म्हणजे धुवून ठेवायचंच. आता मी कोथिंबीर टाकते आणि त्यानंतर पुदिना टाकते. जमलं तर हे मॅरिनेशनच्या टायमिंगला पण तुम्ही टाकलं तरी चालेल, काय हरकत नाही कोथिंबीर आणि पुदिना, कारण त्याचाही स्वाद तेवढाच लागतो ना. आता मी ह्याला व्यवस्थित हलवून घेते. आता ह्यात आहे ना काय बोलतात, हड्डीचे पीस खूप कमी आहे आणि मऊ पीस थोडेसे जास्त आहेत. तर जर समजा तुम्ही जेव्हा नॉन मटण आणलं त्या टायमिंगला जर हड्डीचे पीस जास्त असतील ना, तर थोडा वेळ आणखीन शिजून द्यायचं. मटण आता मी त्या साईडला ठेवलं शिजायला आणि इकडे मी पाणी ठेवते गरम करायला. पाण्यामध्ये मीठ, त्यानंतर सगळं तेजपत्ता, परत ही जावेत्री, जायफळ, सॉरी जावेत्री, स्टारफूल, परत शहाजिरे, लवंग, हे सगळं जेवढं पण मी काढलेलं आहे ना ते सगळं टाकून दिलं. त्याच्यानंतर 2 लिंबाचे स्लाईस आणि थोडीशी कोथिंबीर, थोडीसा पुदिना, हे सगळं टाकायचं आणि ह्याला चांगलं दणकून उकळी येऊन द्यायची. जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत तांदूळ त्याच्यात सोडायचा नाही.
हे बघा, आता थोडी थोडी उकळी येते, एवढ्या उकळीतसुद्धा नाही, ही अशी उकळी आली पाहिजे. जेव्हा अशी उकळी येईल ना तेव्हाच तांदूळ सोडायचा आणि हाय फ्लेमवर तांदूळ छान उकळून द्यायचा जोपर्यंत 70 ते 80%, कम से कम 80% शिजत नाही ना तोपर्यंत. आणि अधूनमधून चेक करत राहायचा. राहिला प्रश्न दुसरा मटणाचा, तर मटण कम से कम आहे ना 60 ते 70% एवढं शिजलं पाहिजे. त्याच नंतर तुम्ही पाणी ठेवायचं उकळायला आणि तोपर्यंत होतं, बरोबर होऊन जातं मॅनेज. ही प्रोसेस आहे ना, ही एक प्रोसेस खूप महत्त्वाची. त्याच टायमिंगला तांदूळ आणि तिकडे मटण, थोडंफार मटण एक्स्ट्रा शिजलं तरी काय हरकत नाही, पण तांदूळ मात्र परफेक्टच झाला पाहिजे, कारण तांदळावर तर सगळं आहे. थोडा जास्त शिजला तर मग तो गिजगा होणार आणि कमी शिजला तर मग ते तांदूळ म्हणजे असं नाही का कच्चं कच्चं लागणार. फुल गॅसवर, एकदम फुल गॅसवर उकळून द्यायचं. मला कमसे कम नाही नाही म्हणलं ना 7 ते 8 मिनटं लागले तांदूळ माझा शिजायला. हे बघा, असं चेक करायचं. आता ह्याचे दोनच तुकडे होत आहेत, म्हणजे हा अजून फक्त 20 ते 30% एवढा शिजलेला आहे, ह्याच्यावर शिजलेला नाही आहे. त्याच्यानंतर अजून एक 2 मिनिट, 2 ते 3 मिनटं होऊन द्यायचं आणि चेक करायचं. हे बघा, आता ह्याचे 2-3 तुकडे होत आहेत. ही ट्रिक ते ही असं केलं ना बरोबर कळतं आपल्याला की कितीपत शिजला आहे, कितीपत नाही शिजला असं. म्हणजे पहिल्या सुरुवातीला बघा तुम्ही एक तांदूळ तुम्ही टाकून बघा की जेव्हा आपण सुरुवातीला टाकतो ना त्याच्यानंतर 2 ते 3 मिनिटानंतर त्याच्यात डायरेक्ट 2 तुकडे होतात. म्हणजे तो शिजलेला नसतो ना बिलकुल, सुरुवातच जस्ट असते, त्याचे डायरेक्ट 2 तुकडे होतात. त्याच्यानंतर असं जसं आपण करतो ना 2-3 तुकडे तरी होतात. आणि जेव्हा 80% शिजतो ना तो असा थोडंसं जास्त काय बोलतात बोटाला असा चिटकवून राहतो. ही साईन आहे त्याची, हे ओळखून घ्यायचं आपण. बरं, जावेत्री टाकायला विसरायचं नाही, स्टारफूल आणि जावेत्री हे टाकायला विसरायचं नाही. आणि असे चाळणीने आपण आता सगळे तांदूळ काढून घेणार आहोत. जावित्री ह्यासाठी टाकायची नाही कारण त्याला ना तांदळाचा एक वेगळाच फ्लेवर येतो, स्ट्रॉंग फ्लेवर येतो बिर्याणीला, त्यामुळे जावित्री मात्र नक्की टाकायची. जावित्री म्हणजे ऑरेंज कलरचं फूल असतं, ज्याला कोणाला माहीत नसेल त्याला सांगते. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही केली ना, ज्या नवशिक्या आहेत ना त्यासुद्धा आरामात बनवू शकतात. आणि जर 1 किलोपेक्षा कमी प्रमाणात करायचं असेल ना, सेम क्वांटिटी, अर्धा किलो नॉनव्हेज मटण आणि अर्धा किलो तांदूळ, आणि कांदा म्हणला तर अर्धा किलो कांदा, असं कांद्याचं प्रमाण आणि ह्याचं प्रमाण मटणाचा तांदळाचं एकसारखं ठेवायचं. टमॅटोचं थोडं कमी करायचं, त्याच्या म्हणजे तिसरा भाग म्हणजे पावशेर. 1 किलोला मी पावशेर घेतले तर अर्धा किलोला 2 ते 3 टमॅटो पुरेसे आहेत. आता मी काय करते, ह्या स्टॉकमधनं ना म्हणजे ह्या पाण्यामधले दोन फुलपात्र्यामध्ये पाणी काढून घेते. दाखवते कशासाठी. आपण आता हा व्यवस्थित सगळा भात असा टाकून घेऊया आणि व्यवस्थित लेअरिंग करून घ्यायचं, म्हणजे असं सगळीकडनं पसरून घ्यायचं व्यवस्थित एकसारखा, कारण मग तो एकसारखा शिजला जाईल, नाही तर मग एक साईडला थोडंसं जास्त कमी झालं तर तो व्यवस्थित शिजला जाणार नाही म्हणून. आता हे व्यवस्थित आपण एकसारखं करून घेतले. आता ह्या 2 फुलपात्र्यामध्ये मी पाणी काढून घेतले आणि गरमच पाणी घेतले. त्याच्यामध्ये मी फूड कलर मिक्स करते 2 प्रकारचे, एक ऑरेंज आणि एक थोडासा काय बोलतात जिलेबीचा colour, yellow colour, food colour, हे दोन्ही मिक्स करून घेतले आणि हे असेच टाकायचे. असं टाकले ना तुम्ही बघा कलर किती छान येतो, मस्त. तुम्ही नंतर बघाल ना तुम्हाला दिसेल. आता याच्यानंतर हे कलर टाकून झाले, त्याच्यानंतर आता आपण तळलेला कांदा म्हणजे बिरिस्ता टाकून घेतोय. इथे आता पूर्ण टाकून द्यायचा, थोडा पण ठेवायचा नाही, जेवढा पण उरलेला असेल ना तो सगळा टाकून द्यायचा. त्याच्यानंतर कोथिंबीर आणि त्यानंतर पुदिना आणि मग लास्टला तूप आणि थोडंसं ना बिर्याणी मसाला टाकण्याची इच्छा असेल तर टाका बरं का, असं काही नाही आहे, पण टाकलं तर अजून स्मेल जास्त येतो, बस बाकी काही नाही. मी तर नाही टाकलं आता इथे, पण थोडासा वरनं हलकासा बिर्याणी मसाला तुम्ही टाकू शकता. आणि जर जो मी मसाला वापरलेला आहे बिर्याणीचा तो जर घेतला तर 1 किलोला एकची पॅकेट आहे ना पूर्ण, ते मी पूर्ण वापरले, 15 रुपयाचं ते पॅकेट आहे, तेवढं पूर्ण वापरायचं. आता हे मी व्यवस्थित, मी काय आता इथं पीठ वगैरे लावत बसणार नाही, सरळ आपलं मी हे ताट एकदम पॅक बसतं म्हणून मग मी हे ताट ठेवलं. त्याच्यावर हा खूप जाड आहे पोळपाट, मग मी तो ठेवून दिला आणि त्याच्यावर आपलं खलबत्ता ठेवला. बरं आता तुम्ही म्हणताल दम किती द्यायचा, तर आपण तवा ठेवला आहे ना, तवा ठेवून फुल गॅसवर एक 8 मिनटं आणि त्याच्यानंतर एकदम लो फ्लेमवर 45 मिनटं एवढा ठेवायचा. आल्या आल्या नका लावू. हो काय मग कसा झाला प्रवास? आधी जरा मॅच बंद कर रे. होय हो, कसा झाला प्रवास? थकलाय?
मटन केले काय, चिकन मटन केले काय, चिकन बिर्याणी केले काय?
नाही.
वास येते मग.
नाही. का?
बिर्याणीचा वास येते म्हटलं.
होय.
हम्म.
अशा रीतीने आपण दिलेला सरप्राईज आपल्यालाच भारी पडलाय आणि नवरोबाने वासावरनच ओळखलं. कशाची बिर्याणी?
मटन बिर्याणी.
<laughs> झालं, वडा झाला. चला आता वाढूया, खाऊया. भूक लागली. लय उशीर केला हो, 9 वाजले. हां, चला घ्या तोंडात पाय धुवून, चला. चला मग वाढूया. मी म्हणलं बरं झालं बिर्याणी सगळं व्हायच्या आधी साहेब आले नाहीत ते, आणि दम द्यायला ठेवली आणि नंतर 20 मिनिटांनी तर साहेब आले. झाला आमचा पचका. जाऊ द्या, तुम्ही बिर्याणी एन्जॉय करा. किती टेस्टी आणि एवढी भारी झाली आहे. खरं सांगा, बघून तोंडाला पाणी आलं की नाही? इतकी टेस्टी होती ना ही बिर्याणी, तुम्ही फक्त करून बघा, मी सांगते म्हणून. हे बघा किती असं भात तांदूळ बघा किती छान असा एकदम खुल्ला खुल्ला झालाय आणि मटण पण एकदम परफेक्ट शिजलंय.
इनक्रेडिबल शॉट यहाँ पे, स्लोअर किया था पेस को
हम्म.
और शेफाली वर्मा ने रोका नहीं अपने आप को,
बस. आता तिथं ठेव. बरं हां, मी सांगायचं विसरले की मी कोशिंबीर पण केली होती आणि शर्वा काय केला नाही, कारण काही गरज वाटली नाही म्हणून मग मी केला नाही. <laughs> शर्वा म्हणजे काय, फक्त मटणाचा स्टॉक किंवा रस्सा, तो काही गरज वाटली नाही म्हणून केलं नाही, कारण आपली बिर्याणी एक नंबर झालेली आहे, काय अशी ड्राय वगैरे झालेली नाही, त्यामुळं काही गरज नाही. कोशिंबीर हे आम्हाला आवडती त्यामुळे मग, आणि कोशिंबीरशिवाय बिर्याणी जरा कम अधुरी <laughs> अधुरी आहे ना, त्याच्यामुळे. कशी झाली? खाल्लीच नाही माणसाने अजून. आम्ही तर आता एन्जॉय करतो बिर्याणी. अशी बिर्याणी करून बघा, हे बघा पूर्ण तांदूळ एकदम मस्त मोकळे होतात आणि खूप टेस्टी लागते. नक्की एकदा करून बघा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला असं कनेक्ट राहा. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय करा.